आता आपली सगळ्यात मोठी प्रायोरिटी कुठली, तर ती काही झालं तरी इचलकरंजीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा पूर्णपणे सोडवण्याचं काम हे आता आपलं सरकार या ठिकाणी करणार आहे. 48 कोटी आपण ऑलरेडी त्या ठिकाणी देतो. जेवढा पैसा लागेल तेवढा पैसा देऊ, पण इचलकरंजी सारखं आमचं शहर हे पूर्णपणे त्या ठिकाणी प्रत्येक घरी पिण्याचं पाणी नळाने आलंच पाहिजे, या दृष्टीनं आपण पुढची कारवाई करतो. टर्शरी ट्रीटमेंट करता 75 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी प्रस्तावित केले आहेत. अजून 48 कोटी रुपयाचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, शहापूर येथील पुनरुज्जीवन 17 कोटी, भाजी बाजार बांधकाम 15 कोटी, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स 15 कोटी, डिजिटल शाळा 15 कोटी, STP 14 कोटी, असे अनेक गोष्टी या ठिकाणी करण्याचा आपण त्या ठिकाणी मानस ठेवलेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, हा जो प्रचंड प्रतिसाद या रोड शो मध्ये तुम्ही दिलेला आहे, हा जो आशीर्वाद तुम्ही दिला आहे, त्या आशीर्वाद या रोड शो मध्ये इचलकरंजीच्या जनतेने केलेला आहे, जो उत्साह पाहायला मिळालेला आहे, माझ्या मनात कुठलीही शंका नाही, 15 तारखेला महायुती ही संपूर्ण बहुमताने या ठिकाणी निवडून येणार आहे. कदाचित इचलकरंजीच्या महानगरपालिकेचा तर पहिलंच निवडणूक आहे, पण नगरपालिकेपासून महानगरपालिकेच्या या सगळ्या इतिहासात सर्वात मोठा विजय हा महायुतीचा होईल.